पाय आता वेळेवर बेबी बाई बी नाही दुकानात, जेवायला गेल्या काय तर अंदर बापा. बेबी बाई, अ बेबी बाई काय करून राहिले व बेबी बाई?
हो बेदरू जेवून राहिली जेवून राहिली, ये ये अंदर ये, जेवजो तू.
काय मी म्हणतच होती जेवून राहिले असं म्हणून. बेबी बाई या ना जराशा बाहेर.
अहो आताच बसली हो जेवाले, काय ये ना अंदर, ये ना ये ना जराशी जेवजो दोन तीन घास.
पाय आता फालतूच त्याले जेवता जेवता हाका मारा लागून राहिल्या मले. घरी बसले आहे म्हणून ना ते एवढं अर्जंट नव्हतं.
भेद्रू ये ना ये ना अंदर, काहून अशी करत, आपलंच घर आहे, ये.
नाही ना बेबी बाई, नाही ना, या ना जरा, या ना जरा बाहेर, या ना जरा बाहेर तर या.
हो येतो येतो, हात धु दे बापा, येतो.
एवढं वाईट वाटून राहिलं मध्ये का खूपच. बिचाऱ्या सकाळीपासून बसल्या असं नाही तर दुकानात, आणि जेवायला बसल्या तर मी आवाज देऊन राहिली. पण आता मी काय करू, मापाशी बी काही पर्याय नाही ना.
शांता भेद्रू काय झालं व? हं
काही नाही बेबी बाई, घरी रामलाल भाऊ आणि ते भुरासिंग भाऊ आले आहे, तर पोहा बनवतो म्हटलं ते तर म्हणे बनवूच नका काही, पण मी म्हटलं तरी बनवतो बापा म्हटलं पोहा. तर घरात गेली तर गौरी म्हणते आई पोहा नाही आहे, चहापत्ती नाही आहे, तर चहा कशी बनवू? तर द्या बरं पटकन एक किलो पोहा द्या आणि एक पाकिट चहापत्तीचं द्या, द्या पटकन, बसले आहे ते.
हो हो देतो देतो. अहो भेद्रू आताच तर घेऊन गेली हो तू किराणा, मग संग मगच नाही घेऊन गेली हे सगळं पोहानं चापत्ती. हं
काय सांगू बेबी बाई तुम्हाला, मी जेव्हा तुमच्या दुकानात आली ना किराणा घेवाले तर गौरीला विचारूनच आली का गौरी काय काय आणू, अजून डबल डबल पाहून घे पाहून घे असं केली तिले. हाय आई म्हणे सगळं आहे म्हणे, फक्त एवढाच घेऊन या म्हणे. बरं बाई म्हणलं. आणि आता घरात म्हणते पाहते तर आई पोहा नाही, आई चहापत्ती नाही, तर त्याले बसलं ठेवलं आणि इकडे आली बापा, द्या बरं पटकन द्या पटकन, ते भुरासिंग भाऊ कनी घाई करून राहिले, त्याले वेळ उशीर नाही झाला पाहिजे म्हणे, घरी पटकन करा म्हणे. तर मी कसं बस त्याले बैलवलं बापा आणि इकडे आली, पटकन नेतो आता ना पटकन बनवतो पोहा आणि देतो बापा. तोपर्यंत गौरीले सांगितलं कांदे मिरची आणि आलू कापून ठेव म्हटलं, तुम्ही भात कान घेऊन येतो म्हटलं, आणि तेला टाकून दे म्हटलं. मग इकडून जातो पटकन पोहा घेऊन आणि भिजवतो पटकन ना बस देतो पटकन, आणि तोपर्यंत पोहा खाते तोपर्यंत चहा होते. तर द्या बरं पटकन पोहा आता आणि चहापत्ती.
अहो माय भेद्रू भयताडे, मले मग घरातूनच काहून नाही फोन केली? आ घरातूनच फोन करून देती का बेबी बाई पोहा घेऊन या बरं आणि चहापत्ती घेऊन या बरं, मी सटकन घेऊन आली असती. कायले आली तू एवढ्या दूर टाइमपास केली?
तर मला येवाले जेवढा टाइम लागला तेवढाच टाइम तुम्हाला येवाले लागला असता, गोष्ट एकच होती.
भेद्रू तू आली तेवढ्या वेळात मी आली असती.
राहू द्या ना बेबी बाई, द्या ना पटकन बांधून पोहा द्या बांधून एक किलो, आणि ते चहापत्तीचं पाकिट दे पटकन बांधून द्या, द्या पटकन.
हो हो देतो देतो बापा देतो, काय मा घाई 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 घाई, देतो देतो फटकन देतो.
टाइम लागन काय का रामदास भाऊ? बस ना का आता बुराशिंग भाऊ, कोणता रोज रोज येतो, एक दिवस येतो ना त्याच्यात उत उत होतो. तसं नाही का रामदास भाऊ, आपल्या कामाचं माणूस कुठं थांबत नाही ना जास्त वेळ, तिकडे काही मोकाट आहे म्हणून म्हणतो. कोणाच्या लोकांच्या वावरात धसून जाईन तर कधी गटात चालल्या जाईन महागाई. आता तू म्हटला चाल चहा पिऊन येऊ म्हणून आलो बुवा, पण आता वहिनीनं तर पोह्याचाच नादा लावला, पोहेच बनवतो. थांब ना का पुराशिंग भाऊ, आता पोहा खाऊनच जाय ना आता, बनतेच काही झाला नाही लय उशीर, थांब. हा वहिनी काय म्हणतो, लवकर कर जा म्हणतो बा जरासा.
हा हो ना भुरासिंग भाऊ, चालूच आहे, झाला पकलाच असं आता. गौरी मैसून करून राहिली, मैसून बनवून राहिली, पोहा करून राहिली ते. मग कामानिमित्त थोडी बाहेर गेली होती, मैसून करून राहिली होतेच आता. पाच मिनिटात पाच मिनिटात आणतोच पोहा आणि चहा बी.
हो हो.
अरे बापरे,
आणले काय पोहे आणा द्या पटकन बनवतो.
देतो ना मी, भिजून देतो ना, तू चहा मांड तोपर्यंत. ते कांदे पकले का तेलामध्ये? आताच टाकले का? लय मिरची टाकली मी गेली तेव्हाच.
पकाचे काय कांदे आता पकतेतच. तुम्ही गेले तर मी हे डबे डबे ठेव ठेव केले, मग कांदे कापले, मिरची कापले ना आलू कापले, आता पकून राहिले तोपर्यंत आणा द्या मापाशी. मी आता चहा बी बनवतो आणि पोहा बी भिजवतो, तुम्ही बसा बाहेर, करतो मी आता पटकन करतो.
करशील तू? नाही तर अजून काही गडबड करून ठेवशील. राहू दे, नाही तर मी करतो. तू ते पकले का तर ते राहू दे, चहा मांडून घे. एका इकडे चहा ठेवून दे, मी पोहे भिजवून घेतो.
आणा नाही आता मला आठवण नव्हती हे, मला वाटलं हाय ठेवलं पोहा ना चहापत्ती म्हणून, नाही तर माकून आता एवढे वर्ष झाले तर काम नाही होत का मान? तुम्हीच सांगा आई, मी करत नाही का घरातले काम? मीच तर करतो सगळा स्वयंपाक वगैरे, थोडं थोडं करता तुम्ही.
हो गौरी, मी काय म्हणतो तुला नाही करत करतो तू, पण कधी कधी नाही का लेकरावानी नादान बुद्धिवानी करतो तू, म्हणून तुला बोलली मी. आता पहिले सांग, पाहून घेतली असती मी तुला म्हणली पाय, तर पाहून घेतली असती तर ध्यानानं काय नाही मला त्याच्या समोरून जा लागलं असतं. केवढं कसं तरी वाटे मला त्याच्या समोरून गेली ना थैला अशी समोर धरून आणली थैला.
होते हो आई, कधी कधीच होते तसं, हमेशाच होते काय? आणा द्या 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 ते पोहे मापाशी द्या, मी करतो आता पटकन. तुम्ही जा तिकडे बाहेर बसा बाहेर.
घे बापा कर मग पटकन करजो आता.
हो पटकन बनवतो आई मी.
काय ये कड कड काऊन का पुरा शिंग भाऊ काऊन थांबला? खाय ना मग उशीर होते म्हणतो, घाई करत होता ना, आता हातात प्लेट आली तर खाऊन नाही राहिला. खाय का खाय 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 पट पट.
काऊन भुराशीन भाऊ?
शांता पाणी आण पोहात देऊन दिला.
हो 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 पाणी आणतो पाणी आणतो, पाणी पाहिजे नाही भुराशीन भाऊ? दिमागच काम नाही करून राहिलं गड्या.
अरे नाही नाही वहिनी, हे काय याच्यामध्ये या पोहाच्या प्लेटमध्ये काय दिसून राहिलं कुठे? पहा बरं.
काय दिसून राहिलं?
हे पहा बरं वहिनी, केस होय का? केस होय का प्लेटमध्ये?
अमाय केस होय गड्या भुराशीन भाऊ. आणा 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 द्या ते प्लेट, दुसरा आणून देतो.
राहू द्या राहू द्या वहिनी, राहू द्या. चालन चालन राहू द्या. चहा चहा देऊन द्या, चहा चहा देऊन द्या.
आणतो ना भुराशीन भाऊ दुसरा आणतो, दुसरा आहे ना दुसरा प्लेट आणतो. ये मी येत आहे तर उडलं असं हे, हवा चालून राहिली ना इकडे तर उडलं असं हे अंगणात लगी. आणतो मी दुसरा आणतो प्लेट मध्ये.
राहू द्या राहू द्या वहिनी, आता राहू द्या. पोहा खातच नाही आता मी, ते चहा द्या आणून, चहा द्या आणून.
आणतो ना भुराशीन भाऊ, काय चांगलाच आहे पोहा, हे इकडलंच उडलं असं हे.
खाऊन घे का भुराशिंग भाऊ, इत- आमच्या प्लेटमध्ये नाही आहे ना, इथूनच ओढलं असं त्या प्लेटमध्ये खाऊन घे. अं, बरं वहिनी घेऊन या घेऊन या. अं, लवकर करता वहिनी जरासा. अं, चहा ठेवून द्या एका बाजूनं.
अं, ठेवला ना भुराशिंग भाऊ, ठेवला. आता पोहा खाऊन घ्या, भातात चहा आणतो. ठेवलाच आहे एका बाजूनं, ठेवलाच आहे. आता सांग आता गौरी, आता तुले काय म्हणू आणि काय बोलू तुले आता? काहून नाही, काय झालं? या पोहा काहून वापस आणला तुम्ही? खाल्ला नाही का कोण?
केस आहे याच्यात.
केस आहे? केस कुठून आलं? मी तर नाही टाकले आई केस पोहामध्ये.
कोणी टाकतेत का केस माय माझे? गौरी बोलायला लावतं मले. कोणी केस टाकते का जेवणामध्ये जाणून बुजून? हा ते आपलं ध्यान नाही राहत, आपण व्यवस्थित साफसफाईनं काम नाही करत तेव्हा ते केस येते. जाणून बुजून टाकते का कोणी? म्या नाही टाकलं म्हणून राहिली.
आई पण मावर एवढ्या जोरानं काहून तुम्ही चिल्लावून राहिले? गेलं असन गलतीनं, चुकीनं झालं असन. कोणाच्या प्लेटमध्ये आलं होतं केस?
वाव गौरी वाव, काय बोलू तुले आता मी, काय बोलू? त्या भुराशिंग भाऊचे प्लेट होई, काढ काढ केस आहे मोठा जात. ध्यानानं नाही तुले बनवता आलं तरी मी म्हणतच होते होईन ना तान, आणि मी भिजून देतो. नाही मीच करतो आई, बसा तुम्ही. तशी तर लय हुशाऱ्या करतो आपण, हे असं काऊन करता मग तू?
काय काय म्हटलं? काळं काळं केस? पण आई तुम्हीच पहा मा डोक्यावर काळे काळे केस आहे का? माय तर भुरे आहे, मग ते केस कुठून आलं काळं काळं? माय नाही होय?
ते नाही होय तर मग माय होय काय? लोखाचे केस आले का आपल्या घरामध्ये?
आई तुम्ही विचार करा ना, काहून मला एवढं बोलता तुम्ही? विचार करा ना, माय केस काळे नाही आहे आणि तुमचे केस काळे नाही आहे, ते बाहेरचे केस असन, अंगणामध्ये उडत उडत आलं असन, पडला असन प्लेटमध्ये. आणि तुम्ही मलाच बोलून राहिले. तुम्ही जेव्हा प्लेटा नेल्या तेव्हा ध्यानानं काहून नाही नेल्या?
हा दे दे उलट उत्तर दे, मी तुझी सासू होय आणि बोल मले तू बोल, तुम्हीच काऊन नाही ध्यानानं नेल्या?
आई तुम्ही एक गोष्ट विसरता, तुम्ही सासू होय म्हणून तुम्ही चुकी केली तर सुनीनं बोललं नाही पाहिजे तुम्हाला, पण सुनीनं चुकी बी नाही केली तरी सुनीला सासू बोलली पाहिजे. हे कोणत्या ग्रंथात लिहिलं आहे आई? असं सांगा तुम्ही. अरे तुमचं चुकलं म्हणून मी तुम्हाला काय उद्धट बोलली? असंच तर म्हणलं तुम्हाला का तुम्ही ध्यानानं काऊन नाही नेलं बा.
हा म्हणजे आता तू माया चुकल्यावर तू मला बोलत जाशील.
नाही नाही आई नाही, माझ्या आईनं मला असं शिकवलंच नाही का तुमचं चुकन तर मी तुम्हाला लय बोलन.
लय नाही तर कमी बोलशील, कमी बोलणं शिकवलं का तू आईनं तुले? का सासूले कमी बोलत जाय?
नाही ना आई, काय तुम्ही कायचं काहीच बोलता बा.
कमी कायचं काही बोलतो तर जास्त नको बोलू बा. घे पटकन पोहा दे दुसरा, दुसऱ्या प्लेट हे हे प्लेट ठेवून दे, दुसऱ्या प्लेट मध्ये पोहा दे पटकन, देतो नेऊन बा. एक दिवस पाहुणे येते आपल्या घरी गौरी, सदाय सदाय तर पाहुणे येत नाही. ते दिवशी ते आले मामा मामी आले, त्याइले तुला पाय धुवाले पाणी दिली नाही. हा काहीच नाही शिकली का तू तुझ्या घरी? काहीच नाही शिकली काय? काय म्हणलं चला बा चला बा, नवीन नवीन आहे, दोन वर्षात शिकन, तीन वर्षात शिकन. आता तू पोरगी दोन वर्षाची होऊन राहिली आपली आराध्या. आता मे महिन्यात पुढच्या महिन्यात ते दोन वर्षाची पुरी होईन, तिसऱ्यात लागन. आणि तुला अजूनही अडप अटप नाही आला. घर कसं चालवा लागते, घरी पाहुणे आले तर काय जमून ठेवा लागते, काही सरलं नाही पाहिजे काय ते अजूनही तुला समजलं नाही गौरी.
मला कामच नाही करा लागे घरी मायावाल्या, रामू काका करून घेत होते म्हणून मला एवढं समजलं नाही आतापर्यंत.
हा आल्या म्हशी पाण्यावर, आपल्या डोळ्यात पाणी तर बातच येते, नाकावरच आहे पाणी. उल्लीचं बोलला का बस लढाले लागले. लढू नको बापा, झालं तर झालं, जाऊ दे. मी हाव तोपर्यंत मीच करन, मीच सांभाळून दे. आता तू लढू नको बापा, लढू नको, लढू नको. मग एकुलती एक सून आहे बापा तू, तुला लढवणं जमते का मले? लढू नको.
नाही आई, तुम्ही बोलता ते खरंच आहे. दोन तीन वर्ष झाले तर अजून मला समजलं नाही काही. मी पागलच आहे, मी मनबुद्धी आहे, मला बुद्धीच नाही, मला अक्कलच नाही.
हा जास्त नको बोलू आता. घे डोळे पुस आता, लढू नको बरं, लढू नको. आणि याच्या पुढे ध्यान ठेव, असं कधी झालं नाही पाहिजे. हं घे दे बरं पोहा, दे बरं दुसरा, नाही तर बस बस पाणी गिनी पे बसून, मी देतो त्याला पोहा. माहीत चूक असन कदाचित, मी ध्यान नसन दिलं, उडत उडत आलं असन तिकडून केस.
आजकाल शांते जरा तू ध्यान नाही पण घरामध्ये. हा जरासं कोणी आलं का खाडच पडली राहते तुझ्या घरी. हम्म आणि त्याच्या प्लेटमध्ये केस कुठून आलं होतं? केस एवढी एवढी साफसफाई ठेवत नाही काय? बिलकुल काम करत नाही तू शांती आजकाल घरामध्ये, आणि ध्यानही ठेवत नाही. कायले गेली होती बेबीबाईच्या घरी? इकडे पोहा बनवायचा ठेवला आणि तिथं कायले गेली होती? थैलीत काय आणली होती तू ना? हं? पाहूनच राहिलो होतो मी, नाटकच पाहून राहिलो होतो मी तुही.
काय सांगू तुम्हाला, पोहा आणायला गेली होती मी, पोहा ना चहापत्ती नव्हती.
काहून काहून नव्हती? घरी आपल्या पडलंच राहिलं पाहिजे पोहा म्हणा का चहापत्ती. चहापत्ती काहून नव्हती? तेवढंही तुला ध्यान नव्हतं काय का आपल्या घरात चहापत्ती नाही तर आणून ठेवली पाहिजे?
अहो म्या गौरीले म्हणलं काय काय लागते म्हणलं स्वयंपाक घरात. आता जेव्हा खीर बनवली मला माहित होतं साखर नाही आहे म्हणून, काय काय लागते म्हटलं तर तिनं चांगलं हळदीचं पाकिट म्हणे, मिठाचं पाकिट म्हणे आणि साखर म्हणे, अजून काही नाही म्हणे, काहीच नाही लागत म्हणे, सारं आहे म्हणे. मी म्हणलं हो बापा असं सारं. हळदीचं पाकिट होतं घरी एक, तरी तिनं हळदीचं पाकिट सांगितलं दुसरं डबल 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 झालं आणि ते चापत्ती तिला आठवण नाही, सांगितलं नाही तिनं म्हणून. नाही तर मी आता तर तुमच्या येवाच्या पहिले तर मी किराणा आणून ठेवल्या घरी, आणि तुम्ही बी न सांगता कायले कोणाला घेऊन येता घरी? सांगायला तर पाहिजे, फोन तर करून सांगते का शांते मी बुराशिंग भाऊ रामलाल भाऊ येऊन राहिले घरी, सांगते ना.
तर मी घरी येत होतो, रस्त्यानं भेटले बुराशिंग भाऊ न रामलाल भाऊ. चला म्हणलं बुराशिंग भाऊ चहा पिऊन घे जा म्हटलं. तर त्याच्यात तुला सांगू काय का चहा पिवाले मना करशील का तू?
नाही नाही चहा पेवाले मनाई नाही करत कोणाला, जेवण मी जेवायला देतो, पण आपल्या घरात राहते नाही राहत तर असं सांगलं तर मी पटकन आणून ठेवली असती येवाच्या पहिले, तुमच्या येवाच्या पहिले.
नाही म्हणतो तू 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 स्वतः कोण नाही पाहिली, स्वतः ध्यान देत जाय. पहिले कशी स्वतः ध्यान देत होती, पुरं सांभाळत होती. आता आता फक्त बाहेर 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 बाहेर, वावरातही येत नाही धडाची, घरातही पाहत नाही धराची. हा काय चालू आहे तू?
आता म्हटलं बापा लग्न झालं पोराचं, म्हटलं आता सुनीच्या हाती देऊन द्यावं म्हटलं सगळा पुरा कारभार आपल्या स्वयंपाकघराचा कर म्हटलं. हा आपण आता सुट्टी घ्यावा म्हटलं.
नाही तर मग सूनच म्हणन बापा का माई सासू मंदा मंदातच होते, मंदा मंदातच होते, म्हणून मी बापा काही नाही बोलत आणि तिच्याच भरोशावर करून टाकलं सगळं. पाय आता तू सगळं आणि मी ना संसारातून पाय काढला. आता सु- आपलं पोराचं लग्न झालं, घरात सून आली का संसारातून आपण पाय काढा लागते सासूबाईनं, हं? तर ते सून चांगली राहते. तसंच मी केलं बापा, म्हणलं सुनीले काही अटपट नाही वाटलं पाहिजे म्हणून मी संसारातून पाय काढला बापा. आता ते सून सांभाळू नाही शकून राहिली संसार, ते स्वयंपाक घर नाही सांभाळू शकून राहिली ते. आता काय अजून मला संसारात येवा लागन मला अजून, मग तेच म्हणन का माझी सासू मंदा मंदातच होते.
एवढा राग आला ना शांती मले तू हा एवढा राग आला ना काय सांगू, पण त्याच्या देखत काय बोलू म्हटलं.
हो मला बी राग आला होता.
हॅलो हॅलो आई, बोल बोल हा, बोल.
काऊन मग गौरी, काऊन काय झालं, काऊन फुरफुर करून राहिली आणि असा एवढा बसला बसला आवाज काऊन येऊन राहिला तू असा एवढा नरम नरम लढल्यावानी काऊन लढून राहिली काय?
अ, नाही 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 आई, मी काय लढून नाही नाही लढून नाही राहिले. अ, बोल ना, बोल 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 ना बोल.
नाही बाई, तू लढून राहिली, काऊन लढून राहिली सांग बाई. तू पाय बाई, मी तुझी माय होय, मला आवाजावरूनच समजते माय पोरगी काऊन लढून राहिली. हं, लढते का हसते कशी बोलते फोनवर समजून जाते बेटा सगळं. काऊन लढून राहिली बोल. कोणी बोललं? जवाई बोलले काय? हं? जवाईच बोलले असन. तसे शांताबाई तर काही बोलत नाही, जवाईच बोलले असन. काय बोलले? काऊन लढून राहिली तू बोल, काय केलं तू ना?
आई लय बोलले मला, माझी सासू लय बोलली मला, लय बोलली आज, लय बोलली. हा लयच बोलली, मी बी बोलली त्याले, त्या बी बोलल्या, लय बोलल्या दोन दोन वेळा. लय झाला आज, लय झाला आज. म्हणून आज तर लयच बेकार लागून राहिला आई, नुसतं भांडण भांडण झालं आज. माझ्या सासू आजपर्यंत बोलली नाही माझी सासू, मला कधी बोलत नाही, पण आज काय माहित बोलले बोलले मला आज.
तुले बोलल्या शांताबाई? शक्यच नाही. हं? तूनच काही केली असन, त्याच्याशिवाय शांताबाई बोलत नाही जास्त. आणि बोलले असन तर एवढं काही जास्त नसन बोलल्या, एवढी लढून राहिली तू.
आई तुला नाही माहित, लय बोलल्या लय बोलल्या, तुला दोन तीन वर्ष झाले तरी अजून नाटक नाही आला काय म्हणे, असं म्हणे तसं म्हणे, लय बोलल्या आई, तुला काय माहित आहे, लय बोलल्या ना मला.
लय बोलल्या? शिव्या गिव्या दिल्या काय?
नाही शिव्या नाही दिल्या, अशाच बोलल्या मला, ध्यान नाही देत तू, असं नाही तसं नाही असं.
हम्म तेवढं तर होतच राहते बाई, घर होय. हा घरामध्ये थोडं थोडं बोलणं चालणं तर होतच राहते. हा आता एवढ्यासाठी एवढे मोठे लढून राहिली काय? हा कोणत्या कोणत्या घरी तर स्वास सासू सुनाईले किती बोलते, तुला तर काहीच नाही बोलत. एखाद दिवशी बोलली तर सहन करा लागते बाई, सहन कर.
तर करूनच तर राहिली आई, सहनच तर करून राहिली मी, करून राहिली नाही तर काय तर सहन करतो मी. तर काय तुला म्हणून राहिली काय ये बोल मा सासूले का मला घेऊन चाल असं थोडी म्हणून राहिली मी तुले, सांगून राहिली फक्त. पहिले तर मी तुला सांगत बी नव्हती, तूच म्हणली सांग सांग म्हणून सांगून राहिली मी. कधी नाही बोलल्या, आजच बोलल्या म्हणून मला म्हणायला लागलं माया तर कधी नाही बोलत, आज काऊन बोलल्या.
जास्त बोलल्या काय तेवढं सांग, जास्तीचं बोलल्या असेल तर आता येतो मी, खकडवतो त्याले कशा बोलल्या तर. हं?
हा जास्तच बोलल्या, पहिले बी बोलल्या मग नंतर बी बोलल्या, लय वेळपर्यंत बोलल्या. हा बरं चाल ठेव फोन, येतो मी. नाही राहू दे, नको येऊ. नाही नाही येतो मी, येतो. आता बोलल्या ना तुले शांताबाई, तर मी बोलतो जराशी काऊन बोलल्या म्हणून, नाही तर मग मी नाही बोलन तर हमेशा बोलत राहीन तुले. नाही नाही राहू दे ना, तू नको येऊ ना, अजून भांडण वाढन, मोठं भांडण होईन अजून अजून मग तू काही बोलशील, मग अजून बोलायची येतील ते काही बोलते, मग अजून मला घेऊन जाशील तू. राहू दे राहू दे, नको येऊ, राहू दे. थोड्याशा बोलल्या होऊन जाते, मग समजावं बी अजून. मग मी लढायला लागले तर म्हणे लढू नको लढू नको असं बी म्हणे, मग अजून राहू दे, नको येऊ तू. आता मी झगडा नाही करत ना व माय बाई, मी काय मी का झगडा करायला येऊन राहिली? मी प्रेमानच बोलतो ना शांताबाई सोबत. तर काय झालं बा तिच्या कोणती गलती झाली असं तसं? नाही नाही राहू दे ना, नको येऊ ना तो, काय ले राहू दे. अजून माझी सासू म्हणून अजून माईले सांगितलं म्हणून. नाही व तशी नाही हा, तुझी सासू एवढी का खराब आहे का? माईले सांगितलं ना असं तसं, तशी नाही बोलत. येतो मी थांब. आता काय ले येत आहे तू, संध्याकाळ होत आली ना, मग रातभर राहशील काय? काय ले रातभर राहा लागते, भात येतो मी, भात मग निघून येऊन जातो भात चहा पिऊन. हा ये मग. काहून हो शांताबाई घाडे धावपळ धावपळ करून राहिली आज तर, इकडे जाय तिकडे जाय, दहा वेळा दुकानात जातो, मग आणि दिसली बापा मला तू दुकानात जातानी. हम्म रोजचीच राहते माही धावपळ, एका दिवसाची आहे का? आता दुकानात गेली होती सामान सुमान आणाले. डबल डबल एवढं सामान आणून राहिली का बापा? डोवारून राहिली का बेबीबाईच्या दुकानातून त्या दुकानात, त्या घरी त्या घरी लावून राहिली का दुकान? तू गाडी ध्यान देता बा गंगा मावर. आता दोन दोन वेळा गेली मी दुकानात, तू काय मा पायतीवरच होती काय? मावरच नजर ठेवतो काय? नाही हो, मी काय त्यावर नजर ठेवू, दिसली मले तू. आता बेबीबाईचं घर तिकडेच आहे, मी जराशी बाहेर निघली का दिसतात मला लोक बेबीबाईच्या दुकानात जातानी. आता बाहेर निघली तू दिसली, अजून आ काही संजोगच घडला असेल, अजून डबल निघाली बाहेर तर अजून डबल दिसली तू. म्हणलं काहून बापा बेबी हे शांताबाई येर झाऱ्या करून राहिली बेबीबाईच्या घरी. नाही हो, पहिले सामान आणलं आणि मग हे आले रामलाल भाऊ आले तो इकडले रमेशचे बाबा, आणि हे भुरासिंग भाऊ आले होते घरी, येईन आणलं होतं. तर मी म्हणलं बसा पोहच बनवतो म्हटलं पोहे. तर जाऊन पाहते गौरी म्हणते आई पोहे नाही आहे, आई चहापत्ती नाही आहे, चाय कशी बनवू पोहे कशी बनवू नाही आहे. तर मी म्हणलं थांब बापा आणतो. तर मग तवाच्या तवा अजून बेबीबाईच्या दुकानात गेली पोहे आणाले आणि चहापत्ती आणाले. तू बी म्या डोक्याचीच आहे का नाही मग शांताबाई? तू पहिल्यांदा गेली तवाच नाही आणता आलं का तुले? हम्म आठवण नाही राहिली, तवा आणाची आठवण नाही राहिली, मला वाटलं बा हाय घरी म्हणून, मग पण बनवायला घेतलं तर हायच नाही असं झालं ते, म्हणून डबल गेली. आता कुठं चालली मग? आता वावरात, वावरात चालली बापा. आता संध्याकाळी, आता संध्याकाळ व्हायच्या टायमाला वावरात जातो तर जातो उद्या. नाही हो बापा, गोल्याचे बाबा मोठे बोमलले मावर, मग आम्ही पाहतच होतो म्हणे, घरी आणून नाही ठेवतायत का म्हणे, तू वावरातही नाही येत म्हणे, आजकाल घरातही लक्ष ठेवत नाही म्हणे, आणि बाहेर बाहेरच राहतं म्हणे, असे म्हणे बाबा मावर बोमलले ते. म्हणून आता जातो जरा जराशी वावरात घुमून फिरून येऊन जातो. आता कायले जातो हो, राहू दे ना. गेले असन ना रामदास भाऊ? हो ते तर गेले म्हणा, पण मी जाऊन पाहतो आता जराशी. अजून उद्या नाही जावाले भेटणार, आता उद्या रामनवमी आहे ना, उद्या रामनवमीचा कार्यक्रम गावामध्ये, तर उद्या अजून जावाले भेटणार नाही, तर म्हणून आज जातो जाऊन पाहतो आज आता भेंडी गिंडी कशी काय आली तर. आमाय हो हो शांताबाई, उद्या रामनवमीचा मस्त मोठा का कार्यक्रम करू उद्या रामनवमीचा बी. हा करू ना करू ना मोठा कार्यक्रम मस्त, भीम जयंती कशी केली तशी रामनवमी बी करू मस्त. हो चला आता मी जाऊ का वावरात? नको जाऊ हो, राहू दे. शांताबाई हे पाय, कमलानं बी हटकलं, म्या बी हटकलं, आता तुले लागला नाट, आता तू जाऊच नको, तू जाशील ना तर काही ना काही होईन आता तुले. <laughs> काय बोलतो व गंगा, काहीतरी असं असं म्हणल्यानं काय होऊनच जाईन काय? आता तर मी जातोच, पाहतोच काय होते तर. काय नाही रिस्क घेता, नको जाऊ, राहू दे. बरं आता तुम्ही म्हणता तर नाही जात बा, आता चालली होती मी, आता तर जातो आता घरी. <laughs> कसं काय येणं केलं मग सुशीलाबाई, अचानकच आले ना? अं, सुट्ट्या पडल्या वाटते, बँकेला सुट्टी असेल उद्याची नाही? हा हो शांताबाई, हो उद्या सुट्टी आहे ना बँकेला. हा वाटलंच मले, म्हणूनच आल्या तुम्ही का बा भेटही होऊन जाते, आता उद्याची सुट्टी जाय तर नाही. मग भाऊले काऊन नाही घेऊन आल्या तर? भाऊले भाऊ ना तुम्ही संगच येते ना मग? हं? ते कसं झालं शांताबाई, मी इकडूनच आले, मी बँकेत ड्युटीवरच होती, पाच वाजता सुट्टी झाली ना, मी घरी न जाता इकडे आली. असं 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 मग भाऊले सांगितलं तुम्ही का तुम्ही इकडे आल्या म्हणून? आ, हो सांगितलं, तसं सांगितलं मी त्यांना की मी उशिरा येणार म्हणून, आता आठ एक वाजन म्हटलं मला आज. काय म्हणजे आता आल्या, आता जातोय म्हणता? नाही नाही बिलकुल नाही, आता जाऊ नका हो, तशी उद्या सुट्टीच आहे आपले, उद्या गावात मस्त का रामनवमीचा कार्यक्रम आहे उद्याचा, आज नाही जात तुम्ही आता आल्या तर, आता उद्या उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी जा जा. नाही नाही शांताबाई नाही जमणार, त्याला सांगून सांगितलं ना तुम्ही भाऊले, तसे रामू काका आहेच, टेन्शन नाही भाऊचं, उद्या जा सकाळी. हा बरं शांताबाई, मग काय झालं होतं आपलं गौरीचं आणि तुमचं काय झालं होतं? हे इले फोन केली मी, हा तर लढत होती, म्हटलं काहून लढून राहिली, तर म्हणे माझी सासू बोलली म्हणे, काय झालं होतं कायच्यासाठी? असं पोचली काय बातमी? हम्म गौरीनं बोलावलं असं. हम्म, काही नाही सुशीलाबाई, काही नाही, ते आता होतच राहते घरामध्ये थोडं थोडं बहुत बोलणं चालणं, ते थोडं बहुत बोलली बा. काहून गौरी तुला सांगितलं का आईले का माझी सासू बोलली म्हणून? नाही शांताबाई, ते तर सांगत नव्हती, पण मीच विचारली तिले, मीच विचारली तिले काय झालं सांगतो काय झालं, तेव्हा तिनं सांगितलं.
म्हणून आले काय सुशीलाबाई? का मी गौरीले बोलली म्हणून तुम्ही मला बोलायला आले काय? असं आहे मग नाही? मला वाटलं का तुम्ही भेटीले आले बा नातनीच्या पोरीच्या इनीच्या. नाही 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 तसं नाही शांताबाई, तसं नाही, भेटीलाच आली मी. भेट बी होते म्हटलं आणि काय झालं बा विचारपूस बी करतो म्हटलं, तसं बोलायला नाही आली मी. <laughs> काहून बोलले बा तुम्ही मा पोरीले? आता तुमचा हक्क आहे तिच्यावर, तुम्ही बोलू शकता. असंच काय बा काय झालं काय झालं बा असं आता कोणत्या आईले हुरदुक तर राहतेच मनामध्ये, काय झालं असं बा असं. हम्म जास्त काही नाही झालं सुशीलाबाई. ते काय झालं, गौरीले म्या म्हटलं काय काय लागते बाई म्हटलं घरामध्ये सांगून दे म्हटलं, मी जाऊन राहिली घेऊन येतो म्हटलं. तर ते म्हणे एवढं एवढं लागते आई. मग मी ते तरी तिले मी डबल डबल म्हणलं पाहून घे अजून पाहून घे अजून. ते म्हणे नाही आई पाहिलं म्हणे मी एवढंच लागते. मग मी तेवढं घेऊन आले. मग थोड्या वेळानं हे हिचे हिच्या सासरे त्याच्या दोस्ताईले घेऊन आले. तर म्या माय कसं मला वाटलं का हाय बा घरामध्ये सगळं, माय कसं कोणी आलं ना तर नाश्ता जेवणं आणि चहा घे दे केल्याशिवाय मी पाठवत नाही. तर मी त्याला म्हणलं बसा म्हटलं मी पोहा बनवतो, तरी ते नाही म्हणे बरं, पण मी जबरदस्तीने त्याला म्हणलं बनवतो मी. अंदर गेली, गौरीले म्हटलं बनव बाई पोहा, तर गौरी म्हणते हो. मग मी तिकडे गेले, मग अजून गौरी आई आई म्हणलं काय झालं बाई, तर आई म्हणते पोहा नाही आहे, चहापत्ती नाही आहे, काय करू कशी बनवू. आता मग तुम्हीच सांगा. मग मी गेली होती तर मग तिनं पहिलेच सांगलं असतं तर ध्यान ठेवलं असतं तिनं, तर मी तेव्हाच आणली असती. मग ते पाहुणे बसले समोर, मी त्याच्या समोर अजून दुकानात जाऊ काय, म्हणून माई सटकली जराशी आणि जराशी बोलली तिला का ध्यान देत जाय असं तसं. बरोबर गौरी, मग तुला ध्यान नाही ठेवतायत का हो बाई आपल्या घरी काय सरते काय नाही? आई मला का वाटलं का हाय हाय, आणि मला कधी सरलं ते नाही मला माहित पडलं, भुलून गेले मी. बरं चला मग सुशीला बाई, तेवढं झालं. मी गेली कशा कोणत्या निमित्तानं गेली आणि आणली आणली बनवला मग गौरीनं बनवला पोहा आणि मी प्लेटा नेऊन दिल्या. तर ते भुराशिंग भाऊ होते त्याच्या प्लेटमध्ये का नाही केस आलं. तर ते मग अजून मी गौरीलेच बोलली काऊन बा केस असं तसं साफसफाई ठेवत नाही तू असं तसं, त्याच्यानं ते झालं ते. बाकी नंतर मी अशी काही बोलत नाही गौरीले का काऊन तू ना आता काऊन नाही कामं केले, मगच काऊन कामं केले, तू झोपलीच काऊन, तू खाल्लीच काऊन, असं मी काही तिले तिच्या मागं लागत नाही. मी मी तर आता हे पाहून घ्या सुशीलाबाई, पोराचं लग्न झालं नाही एक वर्ष मी न केलं आणि मग मी ना विचार केला आता बा संसारातून आपण पाय काढून टाका, सुनीच्या हातात देऊन द्या सगळं. तर मी आता सगळं तिच्या हातात दिलं, तू कर कसं करतं तर. पण मग असं कधी झालं तर मग मग थोडंसं बोला बी लागते सुशीलाबाई. आता एकदम आता एवढी समजदार बी नाही झाली ते, एवढी अनादी बी नाही आहे, एका लेकराची माय आहे, आता थोडंसं समजलं पाहिजे तिले. म्हणून मी थोडीशी बोलली, बोलचाल केली तर ते लढायला लागली. मग मीच अजून समजावली तिले लढू नको असं तसं. मग मी प्लेट घेतली अजून नेऊन दिलं अजून, एवढंच, जास्त काही नाही बोलली मी. हम्म मला वाटलं का काय केलं बापा गौरीनं, काय झालं बापा का तुम्ही बोलल्या एवढ्या, त्याच्यानं होय मी आली. म्हटलं गलती असेल तर मी बोलतो तिले काही. नाही ते राहू द्या, आता मी बोलली ना लय झालं, लढायला लागली होती ते मी बोलली तर आता राहू द्या, तुम्ही नको बोला. आता मस्त स्वयंपाक घे गौरी, आता मांड बरं भात घेत मांड आता, आणि त्या बाबाला सांगतो आता आंबे आणाले, मस्त रस पुऱ्या गिऱ्या करू मस्त.
हो आई मी मांडतो भात, वरण मी मांडू काय?
अं, मानून दे वरण बी मानून दे, खाणारे खाते. आराध्या गी खाईन वरण, मानून दे. अरण खाय, अरण अरण खाय अरण. हा, बनवते बनवते मग आई बनवते. हम्म.